रात्रीच्या पावसातला आहे.
हे रात्रीच्या पाऊस, रात्रीचा पाऊस चांगला झाला आमच्या.
चलो, ह्याच्यात की किलोच झाड आहे. ह्याच्यात किती निघाला म्हणला आतापर्यंत? ह्याच्यात ह्या किती, तीन तोड का?
तीन तोडा, आता उद्याचा चौथा तोडा. उद्या 7-8 9 टन तर मारलं.
मागचा किती, 28?
हम्म.
ह्याला पालवे जरा. ठीक आहे, खाली झोपलीत, खाली मारा.
काय नाही.
ठीक आहे.
आणि माल नाही यार.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा.
काय साहेब आले खाली आपण.
सहा म्हणजे किलो झालं झाड. निघतोय ह्याच्यात, ठीक आहे.
मला आत नाही पाहिलं इकडं दिसत नाही. असं तिरका बघाय माल ते दिसत.
चार आणि तीन सात.
हा, झाडाची हे झाली त्याची.
हाय, वाकड्याला कॅल्शियम कमी पडते, ते देतोय. एवढा माल इथं बनगरवाडीत कुणाला नाही निघाला.
नाही, कारण व्यापारी पण धरलेल्या बजेटपेक्षा प्रत्येक बारीला आणि एका दिवसात मला आम्हाला झाला बी नाही का आज.
नाही, एवढं काढीत नाही का?
किती निघला? किती? 28 टन. किती काडे? काडी 24,000 काडी, 28. किती होतं?
आता येणार का?
तीन तोड्यात निघाला 28.
काय पण ते पुस्तकाला.
इथनं पुढे 30 टनाला उगता आरामात घेतोय. 30 टन आरामात निघणार. अहो, हीच हो का आता ही झाड उचल, थांबा इकडे. अहो, किती एक हितले, एक, दोन, तीन, चार, पाच तोडा आहे. आता ह्या झाडात किती हे बघ. सगळा माल.
मला आत नाही दिसतोय जसं आता हे किती आहे इकडे.
निघून एवढं का करायचं? तुमची पूर्ण करायचं म्हणतो.
<laughs>
नुसती पाच वळी तोडायची होती तर म्हणलं तर आज 5 वाजता तोडलं सुट्टी येत आहे.
हम्म.
तर म्हणलं तर त्यांचा फोटो पण इथं काढू.
हा हा हा.
आता ते लई सगळा माल कलकत्त्याला जातो.
किती मे मधली आहे ना लागवडी?
हा.
मी पहिल्यापासून सांगितलेले व्हायरस, ही पहिल्यापासून रोप आहे ही व्हायरस. तेवढं काढा की व्हायरस, तेवढं काढा म्हणजे पुढं होत नाही, वाढत नाही हो. हा, तीच पाणी कमी त्याला, उत्पन्न नाही, काय नाही, रोग पुढं वाढत वाढत जात. हा.
कसं?
त्या माहिती
हा.
अहो बाय बाय गरीब माणूस असतो तरी.
रिपीट तुम्ही करायचं. आलं का?
कसं म्हणला?
बायांचं म्हणलं.
हा.
चालू म्हणजे आता सगळे काढले ती. राहिली चालू पण म्हणता येईल पहिल्यापासून झाड राहायची.
पहिले तीच की. हो, ही झाड पहिल्यापासून हे काढलं, काढायला लागतंय बा, काय बी करून काढ. हे बघ, ह्याला आता कशाला काय ठेवून उपयोगच काय?
त्याला फळ बी नसतं येत.
हा तेच की. उन्हाळ्यातले आहेत हे 20 मे म्हणजे उन्हाळा 40-45 टेम्परेचर मधला.
आणि का आम्हाला काय येत नाही, मग मी
हा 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 हा.
करायचं. ह्या रिवाज लागते थोडा ते आपल्याला माणसं रडतात.
हो, आता हे ह्या रोपा एका कुठल्या तर ह्याच्यामुळं एवढी गेली त्या अलीकडे पलीकडे.
दोन तीन गेले. हे सगळीच काढावं लागते.
काढायला लागते.
आणि त्यावेळेसच एक काढलं असतं तर एवढी झाली नसती.
हे तोडायचा उद्या.
झालीच नसते, वाढच झाली नसते. मुळी मार्फत जाते ह्याच्यावरच त्याच्यावर थ्रिप्स, पांढऱ्या माशी, माइट्स सगळं.
अहो, औषध का थोडं लागतं ह्याला? किती पाणी लागत असतं मग म्हणलं ते झाड.
जीवन चटण बघा किती खराब झालं.
ते झाडच वाकलं वाडे.
वाकलच.
वाकल्यामुळे ते उंचाट्यान झालं. नाही, झाड चांगलं.
झाड मस्त चांगलं आहे. किती दोन चार किती गेले? पाच.
पाच मिरच्या गेल्या मी किलो.
12 पंचे 60 रुपये, 12 रुपयाला एक मिरची पडते.
हम्म. शेवटी निसर्ग आहे म्हणा.
ते किती लागले?
चांगलं जाईल.
हॅलो.
मोबाईल.
प्लॉटवर नाही, प्लॉटवर आहे सर. एका ठाप्याला एवढं.
एका फांदीला तिकडे वेगळी झाड, खाली वेगळंच आहे.
तसं नाही.
तिकडे हवा इकडे हे रोप तिथं
ठीक आहे, ठीक आहे. थ्रिप्स दिसतंय कुठं आता?
हे
थ्रिप्स कमी झाली व्हायरस.
व्यापारी जरी नाही ना, ते काही केलं नाही. फक्त पोलीस बघलेला काढते घेत नाही.
डायरेक्ट बॉक्सात आहे ना.
डायरेक्ट बॉक्स किती बॉक्सात एक तिथे तीन चार बॉक्सात वरती ती आणि पोळी बघलेला काढते ती.
थोडं थोडं वाटायला लागलं.
सगळ्यात जास्त रिझल्ट कशाचा थ्रिप्सला आला म्हणला?
ते असतं, बडबड कधी औषध
ती भराडत होती ती. त्याला दोन बाटली घेतली.
हा हा, त्याने कमी आलंय.
धाक धाकच उतरवत आहे पण
जामच झालं.
हा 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 हा. थ्रिप्स मरते जागेवर.
आणि मारणारा धाक उतरवत आहे, जागा.
ठीक आहे.
स्टेम ऑन आणि सुपर ग्रोथ कार्यक्रमला प्लास्टिक व्हायरस म्हणून आलाय, ती प्लास्टिक व्हायरस म्हणून ते एक मारायचं ह्याच्यात आहे ती रोप त्याची.
माहिती का?
आहे ते देतोय, स्प्रे देतोय.
जाईल ते.